आ, स्वतंत्र, स्वतंत्र भारत पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष शंकरांना धोंडगे माझे आमदार आणि बिहारचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष मी राजू शेट्टी वामनराव चटप साहेब अ शेतकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते शेत शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते अ शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित बहाळ बाहर। बहाळे आम्ही अठरा जुलैला दत्ता दत्ता पवार चे नेते आणि बाकीचे मग आहेत असे पदाधिकारी स्वाभिमानीचे आहेत शेतकरी संघटनेचे आहेत स्वतंत्र भारत पक्षाचे आहेत बी आर एस चे आहेत सगळे आम्ही अठरा जुलैला पुण्यामध्ये एक बैठक घेतली आणि विशेषतः धोंडगे साहेब मी आणि चटप साहेब आम्ही एक विचार केला की गेली अनेक वर्षे आपण शेतकरी चळवळीमध्ये काम करतोय आणि सध्या परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की महाराष्ट्रामध्ये या ज्या दोन आघाड्या आहेत त्या दोन आघाड्यांच्या भांडणामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कुणाला चर्चा करायला वेळ नाही विरोधक म्हणून सुद्धा एक प्रश्न म्हणून सुद्धा विरोधक शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे फारसं काही अंबेरेनं बघत नाही आणि जे सत्तेत आहेत त्यांना जर काही शेतकऱ्यांशी देणं घेणंच नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आपली शेतकरी चळवळीमध्ये अनेक वर्षे काम केलेल्या आपल्या सगळ्यांची जबाबदारी येते की शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून एक काहीतरी एक आघाडी उभी केली पाहिजे आणि जे काही बा, बारीक सारीक का, आमच्यामध्ये मतभेद आहेत किंवा वैचारिक थोडासा दुरावा होता तो बाजूला ठेवून आपल्याला एक शेतकऱ्यांच्या मनामध्ये दिलासा निर्माण करण्यासाठी काहीतरी करावं लागेल कारण आज देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या करणारा राज्य कुठला असेल तर ते महाराष्ट्र आहे आत्महत्यांचा टक्का सातत्यानं वाढायला लागलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण शेतकरी चळवळीतल्या नेत्यांना आपली जबाबदारी टाळून चालणार नाही या भूमिकेतून आम्ही एकत्रित एक आलो हो। आणि त्यातून विचारांती आम्ही महाराष्ट्रामध्ये येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीमध्ये निवडणुका ह्या विशेषतः शेतकऱ्यांच्या सामान्यांच्या विद्यार्थ्यांच्या महिलांच्या प्रश्नावरच लढल्या गेल्या पाहिजेत आणि त्यासाठी या निवडणुकीला एक दिशा देण्यासाठी म्हणून आपण समविचारी लोकांना घेऊन मग ते सामाजिक संघटना असतील वेगळ्या चळवळी करणारे तर शेतकरी यांच्या संघटना असतील कामगारांच्या मध्ये काम करणाऱ्या संघटना असतील की शहरी भागामध्ये वेगवेगळे सामाजिक प्रश्न घेऊन लढणाऱ्या छोट्या मोठ्या संघटना असतील या सगळ्या छोट्या मोठ्या घटकांना एकत्रित करून एक काहीतरी पर्याय निर्माण केला पाहिजे व्यासपीठ निर्माण केला पाहिजे या उद्देशाने आम्ही विचार विनिमय करून परिवर्तन आघाडीची निर्मिती केली के आणि त्या पद्धतीनं इथून पुढे जायचा असा निर्णय आम्ही घेतला त्यानंतर आज इथं दुसऱ्यांदा गेल्या दहा बारा दिवसामध्ये आपण काय काय केलं कुणाकुणावर भेटलो त्याचा आढावा घेण्यासाठी म्हणून दुसरी आढावा बैठक आज इथं झाली आणि या बैठकीमध्ये आम्ही आता असा निर्णय घेतलेला आहे स्वतंत्र भारत पक्ष असेल शेतकरी संघटना असेल बीआरएस बी आर एस असेल स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल किंवा स्वाभिमानी पक्ष असेल या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा सगळ्या कार्यकर्त्यांचा म्हणून एक संयुक्त असा आणि परिवर्तन आघाडीचा समविचारी जे येऊ इच्छित आहेत अशा परिवर्तन आघाडीमध्ये येऊ साय। इच्छणाऱ्या सगळ्यांचा संयुक्त असा मेळावा येत्या पंचवीस ऑगस्टला आम्ही चोवीस ऑगस्टला चोवीस ऑगस्टला आम्ही शेगाव इथं घेत हो। आहोत आणि एक सशक्त असा पर्याय शेतकरी चळवळीची पार्श्वभूमी असणारा पण सगळ्यांना सामावून घेणारा ज्यांचा लोकशाहीवर विश्वास आहे ज्यांचा प्रामाणिकपणावर विश्वास आहे अशा लोकांना एकत्रित घेऊन आणि प्रत्येक मतदारसंघात स्वच्छ चारित्र्याचे स्वच्छ हाताचे आणि आश्वासक असे चेहरे घेऊन आपण निवडणुकीमध्ये उतरायचं हा निर्णय आम्ही संयुक्तपणानं घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात आता चोवीस ऑगस्टच्या संयुक्त मेळाव्यानं शेगावच्या होणार आहे आता मी जे काय सांगितलं त्या संदर्भातच अशा सगळ्या वेगळ्या घटकांच्या बरोबर आम्ही बोलतोय शंकरआण्णा बोलतात मी बोलतोय चटप साहेब बोलतात आम्ही प्रत्येक जण आपापल्यापर्यंत बोलतोय पण जे काय आम्ही बोलणी करतोय बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर सुद्धा माझ्या एक दोन बैठका झालेल्या आहेत सगळ्या घटकांना एकत्रित करायचं असं आमचा एक प्रयत्न सध्या तरी त्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळे ती काय जास्त त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली नाही परंतु एकूण दोन्ही आघाड्यावर ते नाराजी आहेत असं एकूण त्यांचा सूर आहे ओबीसी प्रकाश त्यासाठी त्यांनी ओबीसी यात्रा आरक्षणा मराठा समाजाला भेटायला जरांगींना सोबत घ्यायचा विचार नाही जे, जा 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 लुक्षाई, लुक्षाई जे जे माणसं चळवळी करतात मला लोकशाही लोकशाही पद्धतीने निवडणूक लढवायची जिंकायला एकोण पाहिजे हारायला एक पण पडणार म्हणून आम्ही जे जे असे घटक आंदोलन करतोय आणि बाळासाहेबांसाठी यात्रा चालू आहे ती आरक्षण बचाव आहे ओबीसी आरक्षण बचाव किंवा अमुक आरक्षण बचाव असे एकंदरीत आरक्षणाचा कन्सेप्ट वाचला पाहिजे त्याच्यासाठी ते यात्रा करणार मराठा समाजाला आरक्षण मिळाला पाहिजे यासाठी सगळ्यात आधी दोन हजार अकरा साली मी लोकसभेमध्ये हा मुद्दा उपस्थित केलेला होता आणि त्यावेळेपासून कारण प्रामुख्यानं शरद जोशींनी सुद्धा सांगितलेलं होतं की मराठा समाज हा प्रामुख्यानं शेती व्यवसाय करणारा हा समाज आहे आणि अनेक वर्षापासून अनेक आघाडी आणि आने, अनेक पक्षाची सरकार आली आणि त्यांनी सातत्यानं शेतकरी विरोधी धोरण राबवली त्याचा परिणाम म्हणून मराठा समाज हा शेतीवर अवलंबून असणारा दारिद्र्यामध्ये हित पडला पर आणि त्यामुळं आर्थिक स्थैर्य निर्माण करण्यासाठी त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी त्यांना आरक्षणाचे ते हकदार आहेत असे शरद जोशी त्यावेळी बोलायचे आणि आता आमची भूमिका तीच आहे त्याच्यामध्ये काय वाद असायचं काही कारण नाही प्रकाश आंबेडकरांच्या प्रकाश आंबेडकरांनी मागणी केली ते बेकायदेशीर ते रद्द करण्यात आम्ही किती विरोध करायला पाहिजे नाही नाही ते बेकायदेशीर असतील तर ते बघेल ना काय फेस व्हॅल्यू ही आहे स्वतंत्र भूमिका आहे ती त्यांनी घ्यावी आम्ही चळवळ चळवळ करणारे एकत्रित तुम्ही आणू शकता हे बघा प्रयत्न आहे आम्ही प्रयत्न करतो चळवळ करणाऱ्या लोकांनी एकत्रित राहावं आता सध्या संधी साधूनच उच्चार मांडलेला आहे महाराष्ट्रामध्ये त्यातून चळवळ करणारे जे लोक आहेत त्यांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न मतभेद असणारच दोन भावामध्ये सुद्धा मतभेद होतात तेव्हा विचारधारेमध्ये थोडासा फरक असणारच पण त्यामुळे कुठेतरी चळवळीचं नुकसान व्हायला नको आणि सर्वसामान्य लोकांना त्याचा त्रास व्हायला नको आता सगळे संधी साधू झालेले आहेत त्याच्याऐवधीच चळवळ करणारे आम्ही आता नाही काय आम्ही सुद्धा वेगवेगळ्या दिशेने किती वर्ष काम केलं परंतु आम्हाला असं वाटलं आता एका ठिकाणी हा एक क्षण आलेला आहे की आपल्याला कुठेतरी एकत्रित आलं पाहिजे आणि आपल्यामध्ये विचारामध्ये जे काय अंतर आहे ते मिटवलं पाहिजे असं आम्हाला वाटलं तसं सगळ्यांना एकत्रित करण्याचा हा एक प्रयत्न आहे यशस्वी होईल याची शाश्वत नाही पण आम्ही प्रयत्न करतो किती संघटना तुम्ही एकत्र आलात सध्या सध्या बघा शेतकरी संघटना आहे स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे आणि आता भारत दरम्यान भारत राष्ट्र समिती आमची बी आर एस आहे आणि बाकीच्या छोट्या छोट्या संघटनांच्या काम करतात त्यांनाही बरोबर घेण्याचा आमचा प्रयत्न चाला आणि याच्याबरोबर दोन पक्ष आहे शेतकरी शेतकरी संघटनेचा स्वतंत्र भारत आणि स्वाभिमानी संघटनेचा स्वाभिमानी पक्ष आणि बी आर एस सोन हजार चौदा असं काय नाही मी आमचं काम करत राहिलो त्यांचं काम करतायत साहेब त्यांचं काय करतायत आम्हाला आणि आम्ही आमचं काम करत राहिले आणि आम्ही कधी शेत चळवळीची प्रतारणा केलेली नाही लक्षात ठेव आम्ही चळवळी बरोबर राहिलो त्या त्यावेळी त्या असं वाटलं कि बाबा शेवटी कसं असत की जनसामान्यांचे प्रश्न जेव्हा निर्माण होतात तेव्हा जो विरोधात असतो तोच ती बाजू मांडत असतो आणि त्यामुळं चळवळीतले लोक विरोधी पक्षाकडे जाणं हे नैसर्गिक आहे त्यात काय फार वाटायचं काही कारण नाही बीआरएस बीआरएस शेतकरी नाही पक्षानं अब्की बार किसान सरकार अशी घोषणा केली मला वाटतं की अशा प्रकारची भूमिका घेणारा एकमेव पक्ष आहे की शेतकऱ्यांचं राज्य आणायचं आहे आता नव्याला पक्ष निर्माण झालेला होता त्यामुळे थोडस त्यांना सगळ्या जुळण्या करायला वेळ लागला असेल काही तांत्रिक अडचणी आहे सगळे मिळून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आणि सगळे नवे नवे घर त्यांना त्यांना धोडून घेणं जे काही संघटना जे काही निर्माण केलेलं आहे ते तर राजकीय कार्यकर्ते आहेत ते कुठं ना कुठेतरी आघाडी करून निवडणुकीच्या मैदानात उतरतील ना असं काही त्याला उत्तर दे मी देतो <laughs> कारण सरकार नावाच्या यंत्रणेकडे ज्या प्रश्नासाठी आयुष्यभर लढलो त्यातली काही सुट। गुंतवणूक सुटणार असेल तर तो, तो प्रयत्न करायचा आहे कारण शेवटी आमच्या हातात प्रयत्न करायचा आहे आणि कोशिश करणेवाली की कधी हो हार नाही होती हे सिद्धांत आहे त्यामुळे आम्ही प्रयत्न केला त्यात चूक काय आणि खरं कारण सांगतो मी का भेटलो ते सातारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं एक शिष्टमंडळ घेऊन मी त्यांच्याकडे गेलो होतो कारण आ, संभाजी नगरमध्ये सुद्धा आद्रक उत्पादक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि गेल्या दोन वर्षापासून आद्रक खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांनी त्याच्यामध्ये प्रतवारी करून जुना माल नवा माल अशा पद्धतीने दरामध्ये तफावत निर्माण करून शेतकऱ्यांना लुटायला सुरुवात केलेली होती त्या संदर्भामध्ये विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये चर्चा झाली होती त्यावेळी अब्दुल सत्तारांनी घोषणा केलेली होती की अशी प्रतवारी होणार नाही आणि गेल्या अनेक वर्षापासून जी परंपरा आहे एकत्रच आदरक खरेदी करणं त्याच पद्धतीने होईल आणि ते तशा पद्धतीचे सौदे न करणाऱ्या बाजार समित्यांच्यावर कारवाई होईल अशी घोषणा केली होती परंतु त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही आता सध्या सातारा जिल्ह्यामध्ये आंदोलन चालू आहे चार दिवसापूर्वी पुणे बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी जाऊन सौदे बंद पाडलेले होते आणि म्हणून जी घोषणा सरकारनं विधिमंडळामध्ये केली त्याचा शासन निर्णय करावा ता तातडीनं आणि म्हणून आम्ही भेटायला गेलो त्यांनी बैठक बोलवली होती पणन खात्याच्या अधिकाऱ्याने बोलवलं होतं आणि आज त्यांनी निर्णय जाहीर केलेला आहे की चार तारखेच्या आज शासन निर्णय करून जे पूर्वीच्या पद्धतीनं पारंपरिक पद्धतीने सौदे करणार नाही त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे त्यांनी आदेश दिलेले पंचू आणि केली आहे ती आणि आमची आघाडी तिसरी आघाडी नाही आमची केवळ आघाडी आहे बर लोकशाहीमध्ये आघाड्या होत असतात कदाचित बच्चू कडू आमच्या बरोबर येऊ शकते ना असं काही नाही पॉसिबिलिटी तुम्ही आउट करू शकत नाही त्यामुळे हे सगळे दारा होपान आहे चर्चेला कोण कोण यायचं त्या दृष्टीने चाललंय आणि मेळावा मी चोवीस तारखेला गजान पुढे ठेवलाय तिथपर्यंत आगे आगे ते होत आहे काय ऑफर नाही मिटकरीला द्यायचं काही कारण नाही ना मिटकरी एका पक्षाला कमिटेड आहे दे बरोबर आहे की ब गटाबरोबर आहे तुम्हालाच माहित आहे काही ही सांगायची गरज नाही आणि बच्चू भाऊ हा स्वतः प्रारणवाथा पक्ष आहे आता तुम्ही परवाच्या लोकसभा राज्य विधान परिषदेत निवडणूक पाहिलाय त्यामुळे काय तर्क करायचा तो आज नाही करता येणार ना। हर सवाल काय जबाब बघताय बच्चू कडू आमच्यावर आले तर आम्ही स्वागतच करू तर मग कधी काळी आम्ही एकत्र काम केलेलं शेतकरी आंदो, आंदोलन शेतकरी संपामध्ये आम्ही सगळे एकत्र होतो चौथी होईल पाचवी सहावी होईल तो नाही आमची आघाडी आहे आमची तिसरी का आमची पहिली का म्हणून आमची पहिली आघाडी हो एक दोन वेळा बैठक झालेली आहे आमचे बघू ते सगळ्यांचे मित्रच आहे घर आहे ते आता तो त्यांच्या पक्षाचा आणि त्यांचा प्रश्न आहे आम्हाला आमच्यावरती आले तर आम्हाला पाहिजे कारण चळवळीतली सगळी माणसं एकत्रित करायचा असा आमचा प्रयत्न आहे तेही आले तर आम्ही त्यांना घेणार चर्चा सुरू आहे आमच्या अध्यक्ष त्यांच्याशी भेटून बोलून आले असं त्यांचा वाद कदाचित स्वाभिमानी शेतकरी संघटनेशी वाद असू शकतो पण या आघाडी असं काही कारण नाही संघटनेशी किंवा यांच्याशी वाद असायचं कारण नाही बी आर एस नारे <laughs> नारेन्यवर भूमिका आमची संविधानाच्या बाजूची आहे पण त्यांच्यावर होत नाही कारण याच कारण असं आहे अर्धे इकडले तिकडे साईट चेन सर्वि अर्धे इकडले तिकडे कोणाबरोबर करायची अगटावर ब गटाबरोबर आणि का गेले तर ते कारण तुम्ही छापले कोणाचं किती काय जायचं बोला आता काय त्याच्याबरोबर करायचं आहे झालं झालं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे प्रस्तावित पक्ष आहेत दोन्ही आघाडीमध्ये महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो या पक्षातल्या पक्षांची भूमिका अशीच आहे की चळवळीची पार्श्वभूमी असणारे हे जे छोटे छोटे घटक आहेत ते संपले पाहिजेत आणि त्यांची हे आधी अगदी एकोणीसशे नव्वद सालापासून चालू आहे त्यातच जनता दल संपला जनता पक्ष संपला संपवला शेका पक्ष संपवला त्याचबरोबर डाव्यांना संपवलं आता सुद्धा महादेव जानकरांना अनुभव वाईट आला विनायक मेटेना अनुभव वाईट आला मला अनुभव वाईट आला पुन्हा सगळे त्याच्यामध्ये बच्चू हा अनुभव वाईट येतोय महादेव जानकरांचा आमदार फोडला त्यांनी आणि म्हणून अशा छोट्या पक्षांच्या बरोबर आघाड्या करायच्या जवळ घ्यायच्या जा, आणि त्यांचे कार्यकर्ते फोडायचं आणि ह्या चळवळी संपवायच्या हा डाव महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आहे महायुतीच्या नेत्यांचा सुद्धा आहे बघा आम्ही चळवळीतली माणसं आहोत आणि चळवळ आम्ही जनसामान्यांच्या साठी करतो तेव्हा जातीय धार्मिक आधारानं

ते त्यांचं स्वातंत्र्य आहे आणि ते एकाच वेळेला अडीच घराची चाल चालतात हे तुम्हालाही माहित आहे हे असं नाही म्हणून ते काही त्यात अडकणार नाही तुम्ही जस पण एक गोष्ट आहे तुम्ही जसं बोललात की या दोन आघाड्या सशक्त आहेत लोकशाहीमध्ये सशक्त कोणीच असत नाही आणि पैसा हा जो काही या दोन आघाड्याचा बेस आहे तो कायम राहू शकत नाही एक लक्षात ठेवायचं परिवर्तनाची जेव्हा लाट येते आम्ही सगळी परिवर्तन पाहिली आहे चौवेचाळीस वर्षात परिवर्तनाची जेव्हा लाट येते तेव्हा सांडांची टक्कर झाली तरी कुंपणाचा चुराडा होत नाही तशा वेळेला लोक सामान्यांच्या बाजूने उभे राहतात आणि ती परिस्थिती आली आहे ती परिस्थिती आली आहे आणि त्या संधीचा फायदा आम्ही निश्चित घेणार आणि आपण काही म्हणा आमची माणसं निवडून जातील आणि दोन्ही आघाड्यांना त्यांची जागा दाखवून देण्याच्या आंदोलनामुळे परिवर्तन नाही जरांगेच्या आंदोलनामुळे परिवर्तन व्हायचं की नाही कारण त्याचा प्रत्येक निवडणुकीचा संदर्भ वेगळा असतो या निवडणुकीमध्ये जरांगेच आपण पाहिलं मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात सगळं प्रस्थापितांचं पाणीपत झालं तीच परिस्थिती राहत नाही अर्थशास्त्राचा सिद्धांत आहे इतर परिस्थिती तशीच असल्यास असं होईल तसं होईलच असं कोणी आज सांगू शकत नाही आता ही यांची परिवर्तन आहे एका बाजूला ही यांची ओबीसी यात्रा आहे एका बाजूला त्यांचं उपोषण आहे लोक निर्णय करतील अजून अडीच सर आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही म्हटला नाही दोन गोष्टी जे घडलं लोकसभेत ते विधानसभेत घडेलच असत बदलत असते जे प्रश्न आहे जे आज बेरोजगारचा एवढा प्रश्न आहे का तिने सभागृहात सांगितलं की एकावन्न पॉईंट पंचवीस टक्के बेरोजगार देशात आहे अठरा ते पंचवीस टक्के सहासष्ट लाख बेरोजगार महाराष्ट्रात आहे यातूनच नक्षलवाद्यांसारख्या चळवळींचा उदम आहे त्यांच्यासाठी काय कार्यक्रम काही नाही आणि कोणी म्हणत असेल मी अजून आपल्याला जबाबदारी सांगतो हे दोन आघाड्या सशक्त आहे कशला सशक्त आहे हे सीएम राहिले हे सीएम राहिले हे सीएम राहिले हे, हे। काय केलं इथे म्हणून ते सगळे प्रश्न कोपत झाले ना तर म्हणून लोक निर्णय करतील ना ह्यांनाही पाहिलं ह्यांनाही पाहिलं म्हणून लोक दोघांचा गणपती बुडवू शकतात आपण कशाला वादर करतो तुम्ही म्हणता की आमच्या लक्षात आली नसेल कदाचित पण आमच्यासारख्या चळवळीच्या लोकांमध्ये काय लक्षात आलं की कांद्याचा निर्यात बंदीचा फटका अकरा लोकांना बसला म्हणजे आमचा जो इंटरेस्ट आहे तिकडे जास्त लक्ष राहणार ना आम्ही म्हणतो की कांद्याच्या निर्यात बंद केल्यामुळे अकरा हाजला पडले तर चळवळीचा परिणाम होत असतो आणि तोच परिणाम व्हावा अशी आमची नव्याण्णव शेतकरी आहे शेतकरी आम्ही म्हणतो ना शेतकरी तितका स्लोगन आहे आम्ही असं म्हणत नाही ह्या वाला पी हा पीकवाला हा मोठा आला आम्ही म्हणतो शेतकरी तितका एक एक कारण प्रत्येकाचं था, दुखणं सारखंच आहे आणि प्रत्येकाच्या सातभारावर जे काही पीक आहे ते कर्जात होत आहे नोंद आहे त्याला काही तुम्ही नाकार ना सात लाख चौदा हजार कोटीच कर्ज आहे मलाही केंद्र सरकार म्हणेल आम्ही बिना व्याजी दिलं तरी ते कर्ज आहे आणि ते कर्ज ऋण वैर हत्या चुकत नाही ते कर्ज भुगतान करावंच लागेल आणि तिसऱ्या बाजूला सर नऊ वर्षापासून वर्ग तीन वर्ग चारची अनुकंपा तत्वाची नोकर भरती बंद आहे केवळ परवानगी घेऊन पोलिसांच्या एकोणपन्नास हजार जागा रिक्त आहे वीस हजार भरल्या जात आहे तो एकोणपन्नास एकोणतीस हजार जागी का भूत उभे करणार आहे कसा कायदा सुरू असतं हे तर कायद्याचं अधिराज्य आहे रूल ऑफ लॉ आहे लार्जर हॅपीनेस ऑफ लार्जेस्ट नंबर म्हणतो आम्ही जर तिथे माणसंच नाही तर रोज मर्डर होणार नाही आमी एक तर तेच बोलतंय पण दोन शक्के लागलात तुम्हाला तुम्हाला की बात किसान सरकार श्री साहेब वाला का मनावा बनारले की ह्या दोन्ही तुम्ही म्हटलंय ना दोन्ही आघाड्या सशक्त आहेत सशक्त काय आहेत व दोन्ही दु? आघाड्यामध्ये चळवळीच्या मशीतून तयार झाले कितीतरी कार्यकर्ते आहेत त्यांनी स्वतःचे कार्यकर्ते किती तयार केले आहेत उसने इकडून तिकडून आणायचे कार्यकर्ते आणि पक्ष किंवा आघाड्या करायच्या त्याच्यावर कशाला वाद पहिली दुसरी तिसरी आम्ही आमची आघाडी सक्षमपणे सामान्य माणसाचा आवाज म्हणून आम्ही सामान्य माणसाला एक चेहरा देण्यासाठी आम्ही आघाडी तयार केली Oh. माझी विनंती तुम्हाला अशी आहे आघाड्यामध्ये बघत असताना तुम्ही विचारधारेच्या हिशोबाने आघाड्या मोजा हो त्या त्या समूहवादी किंवा सोशलिस्ट आघाड्या आहेत आम्ही तसं नाहीये आमची चळवळ्यांची एक आघाडी आहे त्या दृष्टीने पहिलीच आघाडी आहे चळवळ्यांची असं असं जरा नाही यांच्या प्रश्नात आम्ही म्हणतो धोरणाने उद्भवलेले प्रश्न अर्थसंकल्पीय तरतुदींनी सुटू शकत नाही हा मेजर डिफरन्स आहे ते अर्थसंकल्पीय तरतुदींनी समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत आम्ही धोरणामध्ये बदल करून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो त्यांनी प्रश्न विचारला होताच त्यांचं उत्तर नाही त्याचं उत्तर त्यांनी गंभीर प्रश्न की देश लोकांच्या राहुल गांधी विश्लेषण

संधी साधू लोकांच्या चक्रवात सापडलेला आहे आणि हे संधी साधू वेगवेगळ्या पक्षाच्या आघाड्या घेऊन सत्तेचा कब्जा करतात आणि तिथं सामान्य माणसाचा बळी जातो ह्या मताच्या आता काय म्हटलं ना कोण किती जाते तरी कळून देत काय फरक पडतो पदाचा चेहरा एक नाही नाही सीएम पदाचा चेहरा आमच्या तीन घटक पक्षापैकी त्यावेळेला जे आमदार निवडतील ते निवडतील लोकमतानी निवडतील बहुमतानी निवडतील आमच्या तिघापैकी कोणी येऊ शकतो इथे काही तिघांमध्ये धक्का लावायचा प्रयत्न नाही निर्णय घेतलाय काय ते चळवळीतनच काहीतरी करतायत मग आम्ही म्हटलं अशी सांगितलं की सगळ्या वेगवेगळ्या चळवळींना एकत्रित आणण्याचा आम आमचा प्रयत्न आहे